हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगरमध्ये रविवारी महाराष्ट्र केसरी स्पर्धेची उपांत्य आणि अंतिम फेरी पार पडली. पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ हा यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा मानकरी ठरलाय. उपांत्य फेरीत मोहोळ विरोधात राक्षे यांचा सामना झाला. मात्र या सामन्यामध्ये पंचांनी चुकीच्या पद्धतीनं निकाल दिल्याचा आरोप करत पैलवान शिवराज राक्षे यानं पंचांशी वाद घातला. शिवराजनं एका पंचाला लातही मारली. त्यामुळं कुस्तीगीर परिषदेनं शिवराज राक्षे याला तीन वर्षांसाठी निलंबित केलंय. त्यावर शिवराज राक्षे यानं माध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
जनता जनार्दन आहे, त्यांचा माझ्या पाठीशी आशीर्वाद आहे. फक्त त्या जनता जनार्दनाला रिमो दाखवा कुस्ती चित झालेली का नाही. जर कुस्ती जर ची- दोन्ही माझ्या जर खांदे टेकले असेल तर मी हार मानायला तयार आहे. आणि चॅलेंज फक्त दाखवा तुम्ही की सेंड होतंय सेंड.
शिवराज राक्षे आणि मोहोळ यांच्या यांच्यामध्ये कुस्ती झाली आणि पंचांनी जो निर्णय दिला होता आणि पंच हे इंटरनॅशनल पंच राहते, बाहेर देशात बी पंचाचं काम करून ते आले आहे. पंचाचा निर्णय बरोबर होता, म्हणजे खेळाडू वृत्तीनं खेळायला पाहिजे ते यावेळी दिसलं नाही. त्यांनी पंचाला लात मारणं, शिवीगाळ करणं हे काही एका खेळाडूला शोभण्याजोगतं नाही आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला की शिवराजला तीन वर्षासाठी आम्ही या स्पर्धेतून सस्पेंड केलं, त्याला कुठेही खेळता येणार नाही. त्याचप्रमाणे फायनल फायनलमध्ये महेंद्र गायकवाड आणि मोहोळ यांच्यामध्ये जी कुस्ती झाली होती, त्यांनी कुस्ती खेळत असताना हाफ टाइम मध्ये पंचासोबत वाद केला, शिवीगाळ केली, आमच्या कार्याध्यक्षाला सुद्धा अरेरावीची भाषा वापरली. हे न शोभणार आहे का खेळाडूला? त्याच्यामुळे त्यांना सुद्धा आम्ही तीन वर्षाचा सस्पेंड केलं. त्याला तीन वर्ष स्पर्धेमध्ये दोघांनाही खेळता येणार नाही.
हे मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करायची देखील मागणी होत होती, तर काय बैठकीत नक्की चर्चा झाली?
आता आम्ही एक पाच सहा लोकांची कमिटी जी आहे आमचीवाली आहे, ती कमिटी आम्ही बसणार आहे आणि त्यानंतर निर्णय घेणार आहे.
Thank you. Sir, त्यांनी म्हटलं आहे की पाठ जी आहे ती टेकलेली होती, पंचांनी निर्णय द्यायला घाई केलेली आहे.
पंच हे इंटरनॅशनल पंच आहे, आणि कोणत्याही स्पर्धेमध्ये या, कुस्ती असो कोणती स्पर्धा असो, आखरी पंच हा निर्णय, पंच काही कोणाचा राहत नाही, पंच हा परमेश्वर राहत, त्याप्रमाणे त्यांनी न्याय दिला. जे होतं आणि एकच पंच नाही, बाकी बी साईड पंच राहते, त्यांचा निर्णय सर्वांचा एकच झाला.
मात्र पाठ टेकवल्यानंतर पाठीखाली हात घालणं अं, महत्वाचं होतं. तसं न करता फक्त थोडासा हात घालून वरती केला. चंद्रहार पाटलांनी देखील याच्यावर आक्षेप नोंदवला.
नाही, हे खोटी गोष्ट आहे. पंचांनी निर्णय दिला तो पंचाचा निर्णय बरोबर आहे. साईड पंच होते, सर्वच होते, त्यांनी मॅट चेअरमन होते, ते सर्व होते, त्यांचा निर्णय अंतिम निर्णय राहतो.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.